नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, अर्चना's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज अळूवडी बनवली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर तुम्ही बघू शकता मी इथे अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता जे खालचे जे देठ आहे ते मी सुरीच्या साहाय्याने काढून घेते. जे जाडसर देठ आहे ते मी सुरीने कट करून घेणार आहे. तुम्ही इथे शक्यतो काळ्या देठाचेच पानं घ्यायचे, म्हणजे ते तुरट लागत नाही. तुम्ही बघू शकता आता मी जे जाड देठ आहे ते काढून घेते आणि जे बारीक आहे शिरा त्या लाटण्याच्या साहाय्याने मी छान लाटून घेते, म्हणजे आपल्या दाताखाली ते येत नाही. आता मी सगळे पानं तसेच करून घेतलेले आहे. इथे आता मी डाळचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. आता त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, आता आपल्या तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं तुम्ही अद्रक लसूण मिरचीचा ठेचा घालू शकता. मी इथे ल लाल तिखट घातलेलं आहे. आता मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते. आता यामध्ये मी तीळ घालून घेणार आहे व आपल्याला वरून पण तीळ घालायचे आहे, म्हणून मी इथे एक दो दोन चमचे तीळ घालून घेते. आता यामध्ये मी थोडी साखर घातलेली आहे, तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं, पाणी टाकून छान आपले भज्यांचं पीठ असते तसं मळून घ्यायचं, एकदम असं पातळसर करून घ्यायचं छान. आता आपल्या पिठात एकही गाठ न राहता एकदम छान स्मूथ झालेलं आहे. आता आपण जे पानं स्वच्छ करून घेतले होते त्याला मी एकसारखं सगळं लावून घेते, जे आपण मिश्रण बनवलेले आहे डाळीचं ते. तुम्ही बघू शकता का एका पानाला मी मिश्रण लावून घेतलेलं आहे, त्यावर मी तीळ घातलेली आहे. आता मी दुसरं पान घेतलेलं आहे ते उलट्या साईडला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचे रोल एकदम व्यवस्थित परफेक्ट बनतील. आता मी त्या पानाला पण छान लावून घेते मिश्रण आणि त्यावर तीळ घालून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने मी तिसरं पानसुद्धा त्यावरती ठेवलेलं आहे. आता मी त्या पानांना रोल करून घेते. माझे पानं मोठे मोठे असल्यामुळे मी तीन पानं घेतलेले आहे. तुमचे एकदम छान नाजूक पान असले तर चार पाचसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तीळ वरनं नक्की घाला, म्हणजे एकदम टेस्ट छान लागते. अशा पद्धतीने मी सगळे रोल बनवून घेतलेले आहे आणि मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपलं पाणी छान उकळलेलं आहे, त्यामध्ये मी आता हे रोल ठेवून घेते.
आता हाय फ्लेमवरती पंधरा मिनटं छान शिजू द्यायचं. शिजल्यानंतर छान तळून घ्यायचे. आठ दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवले, वेळेवरती तळून घ्यायचे आणि मस्त खायचे. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा.